राम राम. काय आठवण केली भाऊ?
काय नाही भाऊ, कामाधंद्याची लाईन पाहायची होती.
काय काय पाहा होती?
कामाधंद्याची लाईन पाहायची होती.
पाहायची होती का?
हा.
बर, आहे ना आपल्याकडे काम.
आहे का?
हा.
मग?
बरं, त्याच्यासाठी लागतील आपल्याला तीन गोंट्या.
हा.
आणा ना मग.
आणा.
आणल्या, आणल्या.
हा.
आणल्या का?
हा.
चला बसा एसटीत.
बसले.
चला चांदवड.
का बरं?
चला ना.
चला.
उतरा.
उतरलो.
उतरले? बस स्टँडच्या मागं मोठा उखळला आहे. कागद जमा करत फिरत राहा. काम आहे ना रे.
अशी कामं नको.
7 रुपये किलो कचुकडा चालू आहे.
नको.
नको?
अशी कामं नको.
मग?
चांगले.
बरं, आपण जमलो चार.
चार.
चार तिथे पाच तिथे आपला परमेश्वर कोण?
परमेश्वर. शिवाजी भाऊ.
पैशावाला कोण?
शिवाजी भाऊ.
हुशार कोण?
शिवाजी भाऊ.
सगळ्यात मोठा कोण?
शिवाजी भाऊ.
गावात शाणा कोण?
शिवाजी भाऊ.
तुझ्या आईचा नवरा कोण?
शिवाजी भाऊ. द्यावास.
चल ट्रक. हा, ते.
नमस्कार, राम राम. नमस्कार.
काय झालं माझ्या रांडीच्या मुलांना?
हा? रांडीची मुलांनो?
कमी ऐकू येतं का?
मग?
अरे, ऐकू येत नसेल तर नाकाचा मळ काढा.
हा, हा?
कानाचा.
हा, कानाचा.
आणि मी काय बोललो?
काय?
काय झालं माझ्या रांगेतल्या मुलांना?
रांगेच्या?
आणि मग तुम्ही आपण एका शाळेत नव्हतो का?
हा.
एका रांगेत उभे राहायचो.
हा.
प्रार्थनेला एका रांगेत, प्रतिज्ञेला एका रांगेत, राष्ट्रगीताला एका रांगेत.
हा. हा. एका रांगेत.
म्हणून बोललो, काय झालं माझ्या रांगेतल्या मुलांना?
हा, आम्हाला वाटलं होतं माझ्या रांडेच्या मुलांनो.
नाही रे, रांगेच्या मुलांना.
असं का?
बरं जाऊ दे, तुम्ही माझ्याकडे आलेत, जिवंत आलेत?
हा. नाही, मुर्द यायला पाहिजे होतं.
अरे मस्करी करतो. मित्राशी मित्र भेटे, मनाचा संशय टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत तुम्ही चार लोक माझ्याकडे आले, येण्याचं कारण?
संशय फिटे. पाजत नाही. हा. येण्याचं कारण एकच, आम्हाला काम धंदे नाही.
काम धंदे नाही?
हा.
अरे माणसाची काम करण्याची दानत असली तर काम आपोआप येतं.
मग?
जवळ येतं काम.
हा.
जर तुम्ही काम करायची दानत चांगली असेल तर मग बरोबर काम भेटेल, नाही तर मग टाळं नाही.
हा. नाही ना.
आणि लग्नाचं सुद्धा टाळं बसणार नाही.
हा.
35-40चे होऊन चालले तरी जजमेंट नाही.
नाही ना.
का नाही? समजून घ्या.
हा.
काही दिवसांनी.
मग बस.
बरं जाऊ द्या, काम करा, दानत चांगली ठेवा, मी तुम्हाला काम देतो.
हा.
हा, मी 5 वर्षापासून विदेशात गेलो होतो.
हा?
का गेलो?
का?
तुमच्या पायी. परंतु चांगल्यातून वाईट होतं, वाईटातून चांगलं होतं.
हा.
तुम्हाला किदरून विदेशात गेलो होतो, पण माझा फायदा झाला.
फायदा?
हाव, फायदा असा झाला, भरपूर पैसा कमवला.
हा.
पण विचार आहे की तो पैसा कुठंतरी गुंतवायचा चांगल्या ठिकाणी.
हा.
मग माझा पिक्चर काढायचा विचार आहे. तुम्ही पिक्चर मध्ये काम कराल का?
मी बी करेन.
तू पण करशील?
हा.
तू रे, तू रे, एक काम कर मग, तू पिक्चरचा हिरो.
चालेल.
चालेल? अक्षो, तू साईड हिरो.
मी का?
हा.
चालेल.
आलं लक्षात?
हा.
रवी, तू आहे ना कॅमेरामॅन. आता नको, कॅमेरा तुझ्याजवळ आल्यावर पकड.
आल्यावर.
आलं लक्षात?
हा.
आणि नंदलाल, तू हा कॅमेरामॅन आहे.
हा.
तू याचं सामान धरायचं.
हा, सामान.
अरे बोर्ड वगैरे ते हेलोजन, हा.
ते तू कांडीला ते हा.
बरोबर, म्हणजे वायरमनचं काम तू करायचं. आलं लक्षात?
हा.
बरं, तुम्हाला दिले काम.
का?
आता पिक्चर मध्ये काम करायला पोरी पाहिजेत, कारण को हिरो झाला मग हिरोईनीचं काम, साईड हिरोईनीचं काम, तिची मैत्रीण वगैरे.
बरोबर. हा. हा.
कारण की बघा, लॉकडाऊनच्या आधी विचार केला आता पिक्चर तयार करावा, मग त्याला भरपूर वर्ष झाले, तो रिन्यू करायचा.
हा.
नागराज मंजुळेंचा होता सैराट, आपण करायचा बैराट.
बैराट.
आलं लक्षात?
हो.
मग पोरी कुठे भेटतील?
एका दलाल उभा आहे.
अय दलाल, नालायक आहे का तू? आपल्या मित्राला दलाल म्हणतो?
दलाली तो पुढे बाहेर तो.
नालायक काय बोलतो. बरं जाऊ द्या, आपण पोरींकडे जाऊ.
हा. हा.
हे पोरींचा ऍड्रेस माहिती आहे का? काम करणाऱ्या पिक्चर मध्ये
हा. त्यांच्या घरा पण माहिती आहे.
माहिती आहे ना?
हा.
चाल मग.
चला.
मी काय म्हणतो, याला घर माहिती आहे, हा का घर पाहत फिरतो का साला?
तसाच असा नाही हो, ढुके आहे.
मी गेलो, तुम्ही का नाही गेले?
आम्ही असं गेलो नाही, कारण की आम्हाला माहिती आहे हिरून फिरून इथं जाय घालायची, म्हणून तू बाईला इथून आरोळी मार, म्हणजे बाईची तर येईल.
बोलो.
कारण की तमाशगिरांचं मुंबई, दिल्ली, कलकत्ता, बँगलोर सगळं एकाच जागेवर राहत.
बरोबर.
मग आम्ही कशाला पाय दुखू आता, बरोबर की नाही?
बरोबर आहे. हं.
तू दुखून घे.
नाही.
नाही का? बोलो मग बाईला.
अहो बाई, अहो बाई.
हो म्हणे हो, चला संभळवाले वाजवा.
चला समोरवाली वाजवा. तुम्ही मन मागे म्हणजे.
ऐ ऐ भिकारी मागे.